बरोबर ओळखते.
बर.
घरची माणसं
म्हणते मम्मी
त्याला दुसऱ्याला सोड की.
नको.
सोडा त्याला, त्याला सोडा, सोड दे त्याला, सोड बिचारे.
बिचाराला गाठ घेऊन येते का तशी करते ती?
आय शपथ कपडे.
बरे, बस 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 बस.
तू माझ्या अंगावर हाण, तू माझ्या लगा समजीत गेलता का?
तिकडे
असे हा.
जास्तच आहे पाणी.
हॅलो.
नको पाणी.
कसं गोय चाललंय उग. अरे घे की पाणी.
नको पाणी.
अरे घे.
नको.
फिल्टर आहे या.
फिल्टर असलं तरी नको.
होय मामी, मग कसं वाटलं जाऊन वारीला गेल्या कसं वाटलं? होय.
भारी वाटलं. आता घरी आल्यावर कर्मा नाही की आता.
होय.
मग काय तर.
या की मॅडम, पाणी नाही होय घ्यायचं? कुठं प्याला पाणी? कुठं थांबला होता? कुत्री बघते आमची. ओळखू येतं का नाही बघाय तुला? हा.
हा.
होय, काय काय आणलंय वारीत? काय काय मिळतलंय?
हा, काहीच नाही.
आई वा, असं कळलंय की वारीतले काय काय मिळतं.
सगळं आम्ही खाऊन टाकलं.
बघत होता का?
काहीच नाही.
काय?
मागल्या वेळेस पप्पांना लय काय काय आणलेलं, ह्या वेळेस नाही आणलं काय.
आई काय पप्पा तर आहे.
मागच्या वेळेस पप्पांनी बॅग भरूनच आणलेलं.
बघू बरं माग काय आहे. चल मागचा दरवाजा उघड आहे.
अरे नाही काय.
सगळं ती कॅमेरा बिमर त्या गाडीत.
कुठल्या?
नाही आणलंय का पप्पाने बॉक्सवरून? बिस्किटचा पुडाच आणलाय बॉक्सवरून.
तिकडे कुठल्या?
कसं भरलंय पप्पाने.
कुणी काय काय भरलंय हो की गाडीत असं काही भरलंय हो.
ते नाही काय मामा.
आप तुमचं कुठं आहे सगळं?
बघू तर.
ती नाही काय, हे आपलं नाही. हे मामा आपलं दुसरं.
का? म्हणजे तुमचं नागवेदाजींच्या
बघायचंय तेव्हा. हा?
इकडं थांबा बापू असं सगळे.
का?
होय बघू भाऊ दर्शन घेऊ दे. वारीत ना घरचे
मिलिटरी मॅन आलता, माझं दर्शन घेऊन गेला.
होय मग घरची माणसंच खरी तर देवाची देवा असतात.
पाया पडून. हा.
वारी झाल्या
बाया मामी तर पडली बाया पाया. मामी माझ्या ना काय लेकीच्या कुठं पाया पडतात का एवढं?
अहो. असं असू दे.
नको बाया, अवघड झालंय आता.
अहो, लहान पोर सगळे एक असते ती लेका नाही असं काय.
नको बाया, असू द्या. तर एकंदरीत वारी घरी आली.
अरे काय तुला दावायचंय तेव्हा? लय कॅड माठ आहे राव.
बापू बापू.
तुला कळणार काय तुझं चाललंय ते? तुझी तुला नाही कळणार माहिती आहे, काय.
चला बाबा, मानती चहा.
होय, ह्याच्यावर सामानच टाकलंय जरा
तर मामा आलत, मामा ही सोडवाय आलती त्यांना, ती गेली सगळी घरी आता. दुर्गा मामी सगळी जण होती. आता आमचा चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक नाही करून कसं रोजच करावं लागतोय. खिचडी करायची आणि कुत्र्यांना भाकरी. तू माणसानं भाकरी का म्हणून करताय प्रश्न पडायचा, पण
हा, आम्हाला एकादशी सगळ्यांना, पण कुत्र्यांना नाहीत ना एकादशी.
कुत्र्यांसाठी करावंच लागते ना.
कुत्र्यांना करावंच लागतात भाकरी. काय करा त्यांना, आपण खातो खिचडी, ही नाही ती, ती नाही ती, पण कुत्र्यांनी काय खायचं? मग त्याच्यामुळं ती कुत्र्यांना भाकरीच करावं लागतात. एकादशीचं मग भाकरीच करत नाही ते नियमाने. पण
पण आपल्या कुत्री चार चार आल्या
ह्याच्या मागचा नियम सांग बरं मला काय आहे या.
कशाचा?
ह्याच्या मागचा कोण्या काय केलं तू?
एकादशीचा का?
हम्म.
ती एकादशीचा असा नियम आहे की भाकरी कणाकणात शिजलेल्या अन्नात जी पहिली दुष्ट पापी माणसं जी आहेत ते त्यात त्यांना जागा, त्यांना जागा कुठंच थारा नसतो. मग ह्या शिजलेल्या अन्नात त्यांना थाराया. त्याच्यामुळं ही शिजलेलं अन्न एकादशीचं लय शास्त्रात नित्यनियमाने ती लिहिलेलं आहे. पण ती कसं आहे, एवढा खोल अभ्यास कोणाचा आहे कोणाचा नाही, म्हणून एकादशीचं सांगितलेलं आहे की शिजलेलं अन्न म्हणजे त्यात त्यांना लपाय जागा आहे, दुसरीकडे जागाच नाही कुठं लपायला.
बरं असून द्या.
त्याच्यामुळं आपण ती शिजलेलं अन्न एकादशीचं खायचं नाही. पण आपल्याला खावाच लागतं. कसं असतं, काय खायचं काय, हे कुत्र्यांना खावाच लागतं.
आपल्याला नाही, कुत्र्यांना चाललंय ती.
हो.
आणि पप्पाचा चाललाय आराम.
असू द्या तर सगळ्यांना
पप्पा आल्या झोपल्या तर घासा बसलाय पप्पाचा.
सकाळ व्यवस्थित नीट व्हिडिओ काढीन. मस्त आखी पंढरीची वारी घडवून आले, पण आता काय नाही व्हिडिओ काढायचा नाही. ती म्हणलं माझा घसा दुखतोय, आपण निवांत व्हिडिओ काढू.
झोपल्यात पप्पा.
झोपले ती. तर असं सकाळ तुम्हाला सविस्तर सगळा व्हिडिओ येईल.
हा, मग काय तर.
हम्म.
आता राहू दे. आणि सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी एकादशी धरली असते.
हा, सगळी या फराळीचं खायला मस्तपैकी. आता मी तर भाकरी करते कुत्र्यांच्या, तुम्हाला करायची फराळीचं भाकरी.
बाय बाय सगळ्यांना.